प्रतिबिंब जनमानसांचे.
अत्याचाराचा गुन्हा मागे घे, तरुणीला शिवीगाळ करून फोटो व्हायरल करण्याची धमकी, दोन जणांविरुद्ध तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. तरुणावर दाखल केलेला अत्याचाराचा गुन्हा मागे घेण्यासाठी पीडित तरुणीला शिवीगाळ करून फोटो व्हायरल करण्याची धमकी देण्यात आली. या प्रकरणी पीडित तरुणीने दिलेल्या फिर्यादीवरून दोघांविरुद्ध तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अमोल गणेश कव्हाणे वयवर्ष सदोतीस, राहणार Gajanan colony M I D C Ahilyanagar व शिवम ज्ञानदेव काळे वयवर्ष अंदाजे चोवीस, राहणार झापवाडी सोनई तालुका नेवासा अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. फिर्यादी तरुणी अहिल्यानगर शहरातील एका उपनगरात राहते. तिने काही दिवसांपूर्वी तोफखाना पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून राहुल पद्माकर दरंदले वयवर्ष सदोतीस, राहणार कॉलेज रस्ता सोनई तालुका नेवासा याच्या विरुद्ध अत्याचाराचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राहुलचे नातेवाईक अमोल कव्हाणे व शिवम काळे यांना फिर्यादी ओळखत असून राहुल विरोधात गुन्हा दाखल केल्यापासून ते दोघे फिर्यादीवर राग धरून आहेत. फिर्यादी वापरत असलेल्या Instagram आयडीवर त्यांना एक डिसेंबर रोजी केस मागे घेण्यासाठी धमकीचा मेसेज आला. सदर आयडीवर शिवम काळे याचा प्रोफाईल फोटो होता. तसेच अकरा डिसेंबर रोजी रात्री फिर्यादीला त्यांच्या Instagramवर अमोल कव्हाणे यांच्या Instagramवरून फोन येत होते. फिर्यादी यांनी एक फोन उचलला असता अमोल कव्हाणे बोलत होता. त्याने राहुल दरंदेवर दाखल केलेली केस मागे घेण्यासाठी धमकी दिली. केस मागे घे नाहीतर तुला जिवंत सोडणार नाही व माझ्याकडे पेनड्राईव्ह असून तो सगळीकडे पब्लिश करेन. तसेच राहुल दरंदले सोबत असलेले फोटो व्हिडिओ सगळीकडे व्हायरल करण्याची धमकी दिली. त्याने केलेल्या फोनचे फिर्यादीने स्क्रीन रेकॉर्डिंग केले असल्याचे फिर्यादीत नमूद केले आहे. या प्रकरणाचा पोलीस अधिक तपास करत आहेत.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.